गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या पावसामुळे नाशिक जिल्ह्यातील धरणांमध्ये पाणीसाठा वाढण्यास सुरुवात झाली आहे. तब्बल दीड महिना प्रतीक्षा केल्यानंतर वरुणराजाची नाशिकवर कृपा झाली असून गेल्या तीन दिवसांपासून सुरू असलेल्या पावसामुळे जिल्ह्यातील धरणांमध्ये पाणीसाठा वाढण्यास सुरुवात झाली आहे. त्यात गंगापूर धरणही अठ्ठावन्न पूर्णांक चौपन्न शतांश टक्के भरले आहे. शहरातही पावसाने संततधार धरल्याने गोदावरी पात्रात पाणी वाढल्याने नदी दुथडी भरून वाहू लागली आहे. जिल्ह्यातील धरणांमध्येही पाणीसाठा वाढला आहे. भावली धरणात बाराशे चौऱ्याऐंशी दशलक्ष घनफूट इतके पाणी जमा झाल्यानंतर त्यातून विसर्ग करण्यात येत आहे. बुधवार दि. चोवीस पासून भावली धरण भरल्यानंतर त्यातून विसर्ग सुरू करण्यात आला आहे. तर दारणा धरणातून सुरू असलेला विसर्ग कायम आहे. इगतपुरी वगळता बाकीच्या तालुक्यांत पावसाने बऱ्यापैकी हजेरी लावली असून नऊ तालुक्यांनी सरासरीची शंभरी ओलांडली आहे. आतापर्यंत जिल्ह्यात गेल्या वर्षीपेक्षा निम्माच पाऊस नोंदवण्यात आला आहे. गेल्या दोन दिवसांपासून जिल्ह्यात पावसाच्या सरी कायम असल्याने शेतकऱ्यांनी समाधान व्यक्त केले आहे.